praful patel यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाराणसीत उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी जिरेटोप घातल्यानं शिवप्रेमींनी संताप व्यक्त केलाय. काय आहे हे जिरेटोप प्रकरण? कुणाला जिरेटोप घालायचा अधिकार आहे? आणि या सर्व प्रकरणावर महाराष्ट्रातील नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathi social. पंतप्रधान मोदी यांनी मंगळवारी वाराणसी येथून उमेदवारी अर्ज भरताना जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. त्यावेळी praful patel यांनी मोदींचं स्वागत करताना त्यांच्या डोक्यावर जिरेटोप घातला, त्यामुळे शिवप्रेमी संतापले. जिरेटोप हा हातात देऊन एखाद्या व्यक्तीचा सन्मान केला जातो, परंतु अजित पवार गटाचे praful patel यांनी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख असणारा जिरेटोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर परिधान करून महाराजांचा अपमान केलाय अशी टीका होते. छत्रपती शिवराय हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचे आणि अस्मितेचे प्रतीक आहे. जिरेटोप हा शिवाजी महाराजांच्या पेहरावाचा भाग होता, त्यामुळे शिवप्रेमींच्या मनात जिरेटोप म्हणजे शिवराय असं पक्कं समीकरण आहे. त्यामुळेच praful patel यांनी हा जिरेटोप मोदींच्या डोक्यावर चढवण्याची कृती टीकेच्या भोवऱ्यात सापडली आहे. मोदी काय छत्रपती झाले आहेत का? हा महाराष्ट्राचा अपमान आहे, त्यामुळे आपण बदला घ्यायचा अशी आक्रमक भूमिका sanjay raut यांनी घेतली आहे. या मुद्द्यावरून टीकेची झोड उठल्यानंतर भाजप आणि शिंदे गटाकडून सारवासारव करण्यात आली. यात मोदींचा दोष नाही असा बचाव करण्यात आला. असा प्रकार होणार नाही याची काळजी घेतली जाईल. जिरेटोपाच्या संकेताबद्दल जाणकार सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय कोणीही जिरेटोप परिधान करू शकत नाही. इतर सर्व मावळे किंवा सरदार हे पगड्या किंवा फेटे घालत होते. हा अधिकार केवळ छत्रपतींचा होता. इतर कोणीही हा अधिकार घेण्यास पुढे धजावलेला नाही असा ऐतिहासिक संदर्भ आहे. शिंदे होळकर यांच्यासारख्या बलाढ्य सरदारांनीही कधी जिरेटोप घातलेला नाही. मोदी यांची मर्जी मिळवण्यासाठी उत्साहाच्या भरात कोणी काहीही करत आहे. उद्या राज्याभिषेक करून मोकळे होतील अशी टीका होतीये. uddhav thakare यांनी सुद्धा या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. प्रफुल्ल भाई, लाचारी किती करावी? तुम्ही त्यांना टोप्या घाला, दुसऱ्या कोणालाही घाला, पण महाराजांचा जिरेटोप ज्यांच्या डोक्यावर ठेवताय ते डोकं कसं आहे ते तपासा. प्रफुल्लभाई, हा तुम्ही महाराजांचा अपमान करताय, तुम्ही लाचार झालात. मोदींच्या चरणी लीन होताना तुम्ही माझ्या छत्रपतींच्या जिरेटोपाची शान घालवलीत. मोदींनी असं महाराष्ट्रासाठी केलंय तरी काय, अशी टीका uddhav thakare यांनी केली आहे. सर्व स्तरातून टीका झाल्यावर praful patel यांनी स्पष्टीकरण दिलंय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आणि प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या आदर्शांवर व लोककल्याणाच्या मार्गावर मार्गक्रमण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान होईल अशी कोणतीही गोष्ट कधी मनातही येऊ शकत नाही, यामुळे आम्ही काळजी घेऊ, असं praful patel यांनी म्हणलंय. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मराठी सोशलला सबस्क्राईब करा.